आर्णी तालुक्यातील जवळा येथील श्री गुरुदेव विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयात दरवर्षी कौन बनेगा विद्वानपती स्पर्धा गेल्या 85 वर्षापासून हा सोहळा येथे रंगत आहे. या स्पर्धेतील विजेत्यांकडे सर्व आजी माजी विद्यार्थ्यांचे लक्ष लागलेले असते. विजेत्याला सुवर्ण पदक तर उपविजेत्यांना रजत पदक तसेच सन्मानचिन्ह दिले जाते. या स्पर्धेसाठी 32 विद्यार्थ्यांची निवड करून त्या सर्वांना आकर्षक बक्षिसे दिले जाते. एक प्रकारे ही बक्षिसाची लूट असते. या स्पर्धेकरिता आर्णीचे तहसीलदार निडे साहेब, मंडळ अधिकारी देशपांडे, तलाठी रणनवरे हजर होते. निडे साहेबांच्या हस्ते विजेत्या व उपविजेत्याचा सत्कार करण्यात आला. तसेच विद्यार्थ्यांना तहसीलदार यांनी मार्गदर्शन केले. वर्ग 5 व 8 चा एक गट व वर्ग 9 ते 12 चा एक गट या स्पर्धेत होता. वर्ग 5 ते 8 मधील विज्ञानपती विजेती दिव्या निरपाशी या विद्यार्थिनीने व खुशी मेसरे ही उपविजेती ठरली. तसेच वर्ग 9 ते 12 मधील विज्ञानपतीचे यश पंडलगिरवार विजेता व समीक्षा काडे ही उपविजेती ठरली. या विद्यार्थ्यांना शाळेचे पर्यवेक्षक श्री कोरटकर सर हे 2 सुवर्ण पदक 1994 पासून देत आहे.
गुरुदेव सर्वोदय शिक्षण प्रसारक मंडळ द्वारा संचालित गुरुदेव विद्यामंदिर व कनिष्ठ महाविद्यालय जवळा येथे 26 जानेवारीच्या नंतर 27 जानेवारीला दरवर्षी कोन बनेगा विज्ञानपती हा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. त्या कार्यक्रमाच्या अनुषंगानं शाळेतील 5 ते 12पर्यंतचे सर्व विद्यार्थ्यांचे पेपर घेण्यात येते. पेपरमधून ज्यांना सर्वात जास्त गुण पडते असे 32 विद्यार्थ्याची निवड केल्या जाते. त्या 32 विद्यार्थ्यापासून शेवटी कटत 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 2 विद्यार्थी, एकंदर 4 विद्यार्थी राहतात. 2 गटापैकी अ आणि ब गट असे 2 गट राहतात. प्रत्येक गटाच्या विजेत्याला 1 ग्रॅम सुवर्ण पदक देण्यात येते, उपविजेत्यांना रजत पदक देण्यात येते. अशा रीतीचा हा कार्यक्रम 1994पासून आमच्या इथे राबवला जाते. तो अविरत चालू आहे आजही. त्या बक्षीस देणाऱ्याचे जे हे आहे प्रायोजक, ते आमच्या शाळेतीलच शिक्षक कोरटकर, ज्ञानेश्वर कोरटकर सर आमचे पर्यवेक्षक आहे, आता उपमुख्याध्यापक होणार आहे.
असे कोणकोणते कार्यक्रम तुम्ही उपक्रम घेत असता?
आमच्या इथे दरवर्षी विज्ञान प्रदर्शनीचं आयोजन करतो आम्ही. यावर्षी नव्यानेच चित्र प्रदर्शनी म्हणजे शाळेच्या इतिहासापासून, जे शाळेची 1963मध्ये स्थापना झाली त्या काळापासूनचे जे फोटो आहे ते सर्व चित्र प्रदर्शनीमध्ये यावर्षी आम्ही लावले. त्याचप्रमाणे या शब्द या नावाचं हस्तलिखित विद्यार्थ्यांनी केलेलं मासिक आहे, त्या मासिकावर सुद्धा काम केलेलं आहे. यावर्षी मासिकसुद्धा 26 जानेवारीला प्रसिद्ध झालं आणि प्रोजेक्टसुद्धा केलेला आहे.
अशा रीतीचे वेगवेगळे उपक्रम आम्ही राबवतो आणि विद्यार्थ्याचा सहभाग जास्तीत जास्त कसा राहील, शैक्षणिक गुणवत्ता तर मिळालीच पाहिजे, त्यासोबत इतरही आज जसा आनंद मेळावा केला, मागच्या वर्षी आनंद मेळावा केला होता, यावर्षीचं उत्पन्न यायचं आहे माझ्याकडे किती झालं ते, मागच्या वर्षी 23,000 रुपये 2 तासात उत्पन्न झालं होतं विद्यार्थ्यांना आनंद मेळाव्याच्याद्वारे. अशा प्रकारचे वेगवेगळे उपक्रम, सहल आणि दर 3 वर्षात आमच्या इथं सांस्कृतिक कार्यक्रम राहते. म्हणजे 8, 9, 10मध्ये ॲडमिशन घेणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला एक आमच्या इथचा सांस्कृतिक कार्यक्रम पाहायला मिळतो, त्याच्यात भाग घ्यायला मिळतो. असे वेगवेगळे आम्ही कार्यक्रम आयोजित करतो आणि गुणात्मकसुद्धा वाढ आहेच आमच्या विद्यालयाची. आणि जनरल जे पाहिजे नॉलेज ते सुद्धा आम्ही इथून देण्याचा प्रयत्न करतो. आणि आमच्या शाळेला आत्ताच नेमकं ISO असं मानांकन मिळालेलं आहे. त्याचप्रमाणे 1 ते 5 कॉन्व्हेंटसाठी परवानगीसुद्धा मिळालेली आहे.
या स्पर्धेतील विजेत्या व उपविजेत्याचे सर्व परिसरात व शाळेत कौतुक होत आहे. विद्यार्थ्यांच्या बक्षिसांसाठी शाळेतील सर्व शिक्षक मनापासून योगदान देत असताना यात Shri Pratap Bhore, Gade madam, Wakode sir, Shambharkar sir, Kusare sir, Mane sir व सर्व शाळेतील शिक्षकांनी परिश्रम घेतले. ही माहिती आर्णी येथून RN न्यूजचे प्रतिनिधी आरिफ शेख यांनी दिली.